नमस्कार, Sharda's Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत दिलपसंदची भाजी आणि ज्यांना कोणाला दिलपसंद आवडत नसन त्यांना पण अशा पद्धतीनं भाजी केली ना त्यांना पण खूपच आवडेल. तुम्ही नक्कीच ट्राय करून बघा. आणि खूप दिवस झाले आपला व्हिडिओ येत नव्हता, कारण की माझी तब्येत बरोबर नव्हती. आता इथून पुढं मी नक्कीच प्रयत्न करीन रेग्युलर व्हिडिओ टाकायचा. चला तर recipeला सुरुवात करूया. हे बघा, इथं 6 ते 7 मी दिलपसंद घेतलेले आहे आणि 2 कांदे, 1 टमाटर, थोडी कोथिंबीर. आता याला आपण कापून घेऊया. हे बघा, अशा पद्धतीने मी आहे ना दिलपसंद कापून घेतलेलं आहे लंब्या लंब्या आणि त्यामधलं बिया आहे ना काढून टाकायच्या, कारण की ते आहे ना जास्तच ठोसर राहते त्या बिया, त्यामुळं काढून टाकायच्या. कवळ्या असल्या तर राहून दिल्या तरी चालेल. आणि टमाटर चिरून घेतलेलं आहे, कांदा, कोथिंबीर. हे बघा, इथं अर्धी वाटी शेंगदाणे घेतलेले आहे, 5 ते 6 हिरव्या मिरच्या आणि 6 ते 7 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहे. आपल्याला आहे ना मिक्सरमध्ये टाकून बारीक करून घ्यायचं आहे जाडसर, पाणी न घालता जाडसर असं कूट करून घ्यायचं आहे याचं. हे बघा, अशा पद्धतीनं चटणी करून घेतलेली आहे. इथं मी अर्धा तास हरभऱ्याची डाळ भिजत घातली होती. हे बघा, इथं कढई ठेवून घेतलेली आहे आणि कढईमध्ये 2 चमचे तेल टाकलेलं आहे मी गरम व्हायला. अर्धा चमचा मोहरी टाकायची, अर्धा चमचा जिरे टाकायचे, मग कांदा टाकायचा. आता आपल्याला कांद्याला थोडं हलकासा कलर चेंज होईपर्यंत परतायचा आहे. बघू शकता कांद्याचा हलकासा कलर चेंज झालेला आहे आणि आणखीन आपल्याला dhemsa आणि ते टाकायचं आहे त्याच्यामध्ये, त्याच्यामुळं त्याच्यामध्ये पण तो परतला जातो. तर टमाटर टाकून घ्यायचं. टमाट्याला 1-2 मिनटं परतू द्यायचं, जास्त नाही परतू द्यायचं. हे बघा, हे dhemsa मी पहिलेच धुवून घेतले होते, आता हे याच्यात टाकून द्यायचे. आता चांगलं परतू द्यायचं आहे आपल्याला. आता 5 ते 6 मिनटं व्यवस्थित परतू द्यायचं आहे एकत्र. हे बघा, याला असं चांगलं परतू द्यायचं आहे आपल्याला. आता आपल्याला आहे ना 2 मिनटं झाकण ठेवून एक वाफ काढून घ्यायची आहे. बघूया आपण चेक करून. परतलेलं आहे आपलं dhemsa व्यवस्थित. आता आपल्याला याच्यात मसाले टाकून घ्यायचे आहे. 1 चमचा कांदा लसूण मसाला टाकायचा. कोणता पण मसाला टाकू शकता तुम्ही याच्यात, कांदा लसूण मसाला, गोडा मसाला किंवा लाल मिरची पावडर पण टाकू शकता. थोडी हळद टाकली आणि आता आपण हे वाटण तयार करून घेतलं ते पण टाकून द्यायचं. याला आता सगळ्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि परत 2 मिनटं परतू द्यायचं. आता मसाले व्यवस्थित परतलेले आहे. आता आपण ही भिजून घेतलेली डाळ त्याच्यात टाकून द्यायची आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं.
मिक्सरचं जार उचलून ना पाणी टाकून द्यायचं. पाणी तुम्ही तुमच्या मर्जीनुसार टाकू शकता. तुम्हाला जर पतली भाजी हवी असेल तर थोडं जास्त पाणी टाकायचं, पण मी इथं थोडी सुकी भाजी करीत आहे, त्याच्यामुळं थोडं पाणी टाकायचं. डाळ आणि ढेमसं शिजन इतकंच पाणी टाकते मी. आणखीन थोडं टाकून घेते. चवीनुसार मीठ टाकायचं, कोथिंबीर टाकायची, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि फुल गॅसवर एक उकळी येऊ द्यायची त्याला थोडी आणि मग गॅस कमी करून 5 मिनटं 6 मिनटं असं शिजू द्यायचं. बघा, भाजीला उकळी आलेली आहे. आता आपण याला झाकण ठेवून 5 ते 6 मिनटं कमी गॅसवर शिजू द्यायचं. बघूया आपण चेक करून झालेली आपली bhaji. हो, आपण शिजली का पाहूया. शिजलेले आहे, अशी मस्त झाली bhaji आपली. आता गॅस बंद करूया आणि bhaji काढून घेऊया. बघा, bhaji आपली तयार झालेली आहे. एकदम मस्त आणि चमचमीत bhaji झालेली आहे आणि जास्त मसाल्याचा वापर न करता तुम्ही नक्कीच ट्राय करून बघा. आवडले असेल तर मला कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया आपण नवीन नवीन रेसिपीसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये.